Latur Pattern News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी मुख्य संपादक अशोक देडे. पाहूया आजची विशेष घडामोड. मुस्लिम समाजावर होणाऱ्या अन्यायाविरोधात लातूरात निषेध मोर्चा. उत्तर प्रदेशातील कानपूर व शहाजहानपूर येथे घडलेल्या धर्मभावना दुखावणाऱ्या घटनांच्या विरोधात लातूर येथे निषेध मोर्चा काढून मुस्लिमांनी एक चांगलाच संदेश दिला आहे. समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने भव्य व शांततामय निषेध मोर्चा हजरत टिपू सुलतान चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे समारोप करण्यात आला. यावेळी हजारोंच्या संख्येने युवक व ज्येष्ठ नागरिक यात सहभागी झाले होते. शांततामय निघालेल्या मोर्चात पोलिसांचाही तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कानपूर येथे I love Mohammed फलक लावल्याप्रकरणी काही मुस्लिम युवकावर गुन्हे दाखल करण्यात आले, हे चुकीचेच. तसेच काही आमदार, खासदार व चुकीच्या व्यक्तीकडून मुस्लिम समाजावर चिखलफेक करण्यात येते, त्यांच्यावर कडक कार्यवाही तसेच धार्मिक भावना संरक्षण कायदा सरकारने लागू करावा व मुस्लिम समाजाला न्याय द्यावा, अशा मागण्यांचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री, पंतप्रधान व राष्ट्रपती यांना देण्यात आले. या शांततामय निषेध मोर्चात अनेक मान्यवरांचे मार्गदर्शनही झाले. फलक, बॅनर, पोस्टर आणि घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता.